हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन दिवसाच्या छानशा व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चेंज येत असेल, कारण की आता इकडंच पाणी तिकडचं पाणी पिऊन खूप सर्दी झालेली, कारण मी आलेली माझ्या माहेरी, त्याचा काही व्हिडिओ मी घेतला नाही आणि भाऊबीजचा पण काही व्हिडिओ मी घेतलेला नाही, त्याच्यामुळं आज डायरेक्ट सुरुवात करते. तर आत्ताच मी आंघोळ वगैरे केली आहे आणि आज आम्हाला जायचं आहे कपडे वगैरे आणायला आष्टीला. तर त्याचंही मी तुम्हाला काय कसे काय आणलं ते पण नक्की तुम्हाला दाखवीन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, आता मला बनवायची आहे वांग्याची भाजी आणि मुलांचा गोंधळ चाललेला आहे, कारण की विचारायचंच काम नाही मुलांचं. इथं मला वांग्याची भाजी बनवायची आहे, भात बनवायचा आहे आणि अजून एक बनवायचं आहे, ते तुम्हाला नक्की दाखवीन पुढं व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. तर बघू आज मला दाखवीन सगळं बाहेरचं अंगण कसं मुलं ओरडतात बघा. हा व्हिडिओ आदल्या दिवशीचा आहे, जो की संध्याकाळी काढलेला. इथं म्हणजे कसं आता माहेराला आल्यामुळे एक माहेरचं सुख. इथं आणलेले होते पप्पाने काही समोसे वगैरे खायला, त्याचाच एन्जॉय घेत होते मुलं. आणि तर खूप असं काही धिंगाणा चाललं होतं, ते तर तुम्हाला दिसतच असं आवाजावरून त्याच्यावरून. मग इथं समोसा पार्टी केली आम्ही, मस्त असा एन्जॉय केला. आणि कसं आता हे सगळं इकडं मम्मीकडं आल्यामुळं मस्त असं चाललेलं होतं, वातावरणही खूप मस्त झालेलं होतं. आणि इथं चालली होती वाटप, की इथं मुलांचा अभ्यासच चालला होता, तर शुभान दादाचं पण चाललं होतं हे ते. तर बघा, मस्त असा आम्ही समोसा खाऊन घेतला. तर तुम्ही इथं पाहू शकता, इथं संध्याकाळचं वातावरण झालेलं होतं, खूप छान मस्त वाटत होतं. आणि इथं चाललं होतं मम्मी पप्पाच्या गाईच्या धारा वगैरे काढायला चाललं होतं. तर तुम्ही इथं पाहू शकता. आणि थोडं एडिटिंग करताना तुम्हाला आवाजही येत असेल तर समजून घ्या. तर इथं चाललं होतं मुलांचा गोंधळ. तर असं काही होतं गावाकडचं वातावरण म्हणल्यावर तेवढं तर आलं. तर हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ सकाळी, जे की मी तुम्हाला मग म्हणलं होतं मी वांग्याची भाजी वगैरे बनवणार आहे. तर इकडं मस्त असे वांगे वगैरे मी फ्राय करायला टाकले होते आणि याची बनवायची होती मस्त अशी रसाभाजी, ते तुम्ही पुढं पाहू शकता. तर इथं बघू शकता, आता इथं एका साईडला मी भात लावला होता शिजायला, जे की करून पातेल्यामध्ये भात लावला होता आणि इथं टाकली होती वांग्याची भाजी. तर त्याला मस्त अशी उकळी वगैरे आली होती. तर चला, तर पाहू शकता इथं आपला भातही मस्त असं रेडी झाला होता आणि मस्त असा वास येत होता ना या भाताचा. आणि तर वांग्याची भाजी आपली रेडी झालेली होती. तर बघू शकता भात किती.
त्यानंतर इथं सगळं आवरून आम्हाला जायचं होतं शॉपिंगला, जे की आता मामाच्या गावाला आलं म्हणजे दिवाळीची शॉपिंग आलीच. तर मुलांनाही ड्रेस वगैरे घ्यायचे होते आणि बघू आम्हालाही साड्या वगैरे घ्यायच्या होत्या. मग त्याच्यामुळे खूप ऊन पण. त्यानंतर मी साड्यांच्या अगोदर शॉपिंग करून घेतली. तिथं काही व्हिडिओ शूट नाही केला, पण इथं मी मुलांचे ड्रेस घेतले होते. आणि तर इथं प्रिशा ही खूप कंटाळली होती, कारण की तिचे बाबा गेले होते भाजीपाला आणण्यासाठी, तोपर्यंत आम्ही तिथं थांबलो होतो. आणि त्यानंतर पप्पा म्हणले चला आपण कपाट वगैरे बघून येऊ मॉलमध्ये. मग आम्ही गेलो दुकानामध्ये, फर्निचरच्या दुकानामध्ये गेलो. मस्त असे कपाट वगैरे होते, डिझाईन वगैरे काही बघितल्या, पण बुक काही केलं नाही. तर पप्पा म्हणले ते फक्त एकदा पाहून येऊ. तर हे बघा माझे पप्पा <laughs> ते पण पाहू लावत होते. तर ते म्हणले चला आपण कसं काय घ्यायचं ते मला सांगतो मग, कारण की तू जरी गेली तिकडं तर तुझ्या सासरी तर मी घेऊन येईन बाबा. तर इथं पाहू शकता, इथं मस्त असे मी शॉपिंग केलेली होती. नंतर घरी आल्याच्यानंतर आम्ही थोडंफार असं वडापाव वगैरे काही खाल्लं, कारण ते येताना बाबांनी घेतलं होतं त्यांच्या, त्याच्यामुळं खाऊन घेतलं. आणि मग नंतर चला म्हणलं आता शॉपिंग पण पाहावं, कारण की माझं कसं कोणती गोष्ट घेतली जोपर्यंत मी ओपन करून बघत नाही सगळं, साडी असो काही असो, मला ते ओपन करून ज्यावेळेस आपण अंगाला लावून बघत नाही तोपर्यंत काही मनाची तसल्ली होत नाही. तर मी माझ्या पिल्लूचा ड्रेस असा काही घेतला होता, पिंक कलर शेड होता. आणि खरंच लहान मुलांचे कपडे बघण्यात इतका वेळ जातो ना, आपण म्हणतो तेवढा साड्यामध्ये वेळ जात नाही तेवढा. तर इथं असं काही तिचं आतून ही इनर होती आणि पॅन्ट आणि हा वरचा स्टॉप वगैरे होता डिझाईनवाला. चला म्हणलं आता तुम्हाला सगळंच दाखवते. साड्या काय मी खोलून तर नाही दाखवणार, तसंच दाखवणार आहे, कारण मी खूप दमले आज. हे बघा, हे होते शिवांश दादाची पॅन्ट, अशी काही जीन्स पॅन्ट घेतली होती आणि त्याच्यावरती घेतलं होतं मस्त असं व्हाईट शर्ट, कारण ते पण तुम्ही बघू शकता. <laughs> मुलांचं खूपच गोंधळ. तर बघू शकता इथं छान असं, आणि खरंच इतकं मस्त शर्टचं कापड होतं ना, खूप छान होतं बरं का. त्यानंतर मला चला आता तुम्हाला आमच्या साड्या दाखवून घेतल्या. आमच्या दोघींच्या सेमच पीस होता, फक्त कलर काही चेंज होता. म्हणजे कलर चेंज घेतला म्हणजे कसं आपण दोन्ही साड्यांचे कलर यूज करू शकतो, कारण आता एकाच फॅमिलीमध्ये राहतो म्हणल्यावर तर तेवढंच आहे, एकाच घरात एकाच ह्याच्यात, म्हणजे आमचं कुटुंब हे एकच आहे त्याच्यामुळे. तर असे काही साड्या होते, त्याचं मी पोस्टर पण दाखवते तुम्हाला. तर मला नक्की सांगा, मुलांचे ड्रेसही सांगा, साड्यांचा कलर सांगा, कसे वाटतात कसे नाही, कारण मी आणि माझे पप्पाच गेलो होतो, त्याच्यामुळं कुणी असं चॉईस करायला नव्हतं माझ्यासोबत. त्याच्यामुळे तुम्ही नक्की सांगा. आणि माझं कसं माहिती आहे का, साडी मला जास्त म्हणजे असं आवडतात हलक्या फुलक्या, पण त्या साड्यांचं सूत खूप छान होतं बरं का, खरंच मस्त साड्या होत्या. त्यानंतर मस्त असं संध्याकाळच्या वेळेस मस्त असं झाडाला पिकलेलं सीताफळ सापडलं होतं, मग ते मस्त असं सीताफळ खाल्लं. आणि चला आता व्हिडिओ इथंच एंड करते. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.